Hello friends, welcome to my new blog. तर फ्रेंड्स, दोन दिवस झाले व्हिडिओज टाकला नाही. लक्ष्मीपूजनचा फक्त व्हिडिओ टाकला, त्यानंतर पाडव्याचा व्हिडिओ टाकलाच नाही. मला पाडव्याच्या दिवशी थोडंसं बरंच वाटत नव्हतं, कणकण वाटत होती, त्यामुळे तो व्हिडिओ शूट केला नाही. आणि भाऊबीज दिवशी सुद्धा मूडच नव्हता मला अजिबात, त्यामुळे मग ते दोन्ही सुद्धा व्हिडिओ मी शूट केले नाही. तर आज होता मुलांचा कसम परेड, तर तो व्हिडिओ मी तुम्हाला थोडासा दाखवते आणि त्यानंतर मग मी भाजी घेऊन आले ते सुद्धा दाखवते की मी काय काय भाजी आणली.
वातावरण को गुंजायमान करते हुए आज की भव्य परेड परेड ग्राउंड में दाखिल होने जा रही है। तैनात होकर देश की सुरक्षा का जिम्मा अपने कंधों पर उठाने के लिए तैयार हैं। आइए हम सभी जोरदार तालियों के साथ इनको अपनी शुभकामनाएं प्रेषित करें।
हाँ देख ली तो क्यों करती है ऐसा? बस
प्लाटून नंबर एक, जिसका नेतृत्व कर रहे हैं नव आरक्षक सुरेश सिवाच, जो नागौर राजस्थान के रहने वाले हैं।
प्लाटून नंबर दो, जिसकी कमान संभाली हुई है नव आरक्षक मनिंदर सिंह, जो भटिंडा पंजाब के रहने वाले हैं।
प्लाटून नंबर तीन, जिसका नेतृत्व कर रहे हैं नव आरक्षक कपिल चौहान, जो जैसलमेर राजस्थान के रहने वाले हैं।
हुई है नव आरक्षक लोकेंद्र जोड़ा, जो नागौर राजस्थान के रहने वाले हैं।
प्लाटून नंबर पांच, जिसका नेतृत्व कर रहे हैं नव आरक्षक अखिलेश त्रिपाठी, जो कटनी मध्य प्रदेश के रहने वाले हैं।
प्लाटून नंबर छह, जिसकी कमान संभाली हुई है नव आरक्षक बटगुजर जयेश, जो धुले महाराष्ट्र के रहने वाले हैं।
और आज के प्रतियोगिता में इलाहाबाद विश्वविद्यालय का प्रतिनिधित्व किया और प्रसिद्ध पत्रकार कन्हैया लाल नंदन और प्रतुल जोशी के साथ छात्र के रूप में सह संपादन का कार्य किया तथा कॉलेज के समय आदिवासी कल्याण के लिए मध्य प्रदेश में लंबे समय तक।
तर आता राष्ट्रगीत सुरू होणार आहे. तर आता इथे ध्वज घेऊन जाण्यात येत आहे आणि यामध्ये हे सुद्धा होते इथे फर्स्टलाच.
टीचर तो तालियां।
ग्राउंड खूप मोठा असल्यामुळे ना सगळी लोकं अशी क्लिअर दिसत नाहीत आणि आम्ही खूपच लांब बसलेलो, त्यामुळे मी झूम करून दाखवले तरीसुद्धा क्लिअर अजिबात दिसत नाही.
ध्वज है हमारा गौरव, हम इसे न झुकने देंगे, इसकी आन की खातिर हम जान भी अपनी देंगे, हम जान भी अपनी देंगे।
पण आता त्यानंतर तुम्हाला परेड दाखवते.
होता है और गर्व से भरपूर बैंड पर बजती हुई धुन, कदम कदम बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा, कदम कदम बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा, ये जिंदगी है कौम की, तू कौम पर लुटाए जा। भारत एक स्वप्न नहीं धरा पर स्वर्ग को लाने का, भारत एक स्वप्न नहीं धरा पर स्वर्ग को लाने का, भारत एक स्वप्न है धरा को स्वर्ग बनाने का, धरा को स्वर्ग बनाने का। परेड तेज कदमों से आगे बढ़ते हुए, कदम से कदम बढ़ाकर और कंधे से कंधा मिलाकर आगे बढ़ते हुए, प्रहरी ने शपथ ले ली निडर मन करे हम, प्रहरी ने शपथ ले ली निडर मन करे हम, खुले मन से वीरों का अभिनंदन करें हम। मातृभूमि की रक्षा में जो निकल पड़े हैं उन हुतात्मा के पद का पदबंधन करें हम, पदबंधन करें हम। आज इन नौ आरक्षकों के मुखमंडल पर दिख रहा उत्साह मानो कह रही हो, आज हमारा एक एक पग सारा आसमान छूने को आतुर है, सारी धरा को चूमने को व्याकुल है और कह रहे हो मातृभूमि की मात।
पापा, मैं किसके पापा भाई? मैं
दूसरी गाड़ी भी ये रही।
हाँ, फोटो निकाल। नीरज पानी पिए आगे बढ़ते
कार पार्किंग।
जैसे ही ये शुरू हुआ।
ना, वही गाना हमारा सच में। ये देखो।
केक खाएगी और कुछ नहीं खाएगी.
डॉली. तर फ्रेंड्स, आता तुम्हाला मी परेड दाखवला, आता दाखवते मी भाजी काय आणली ते. ही आहेत अनार. कोणी
ये गाइस अनार मेरे मम्मी के बेस्ट फ्रेंड ने दी, पक्की फ्रेंड ने, उसका नाम शीतल है, शीतल. तो अनार इतने बड़े बड़े दी, देखो कितने बड़े बड़े, मुझे तो बड़े बड़े दे दी.
शीतलताईचे सासरे आलेत ना, मग येताना अनार घेऊन आलेत, मग शीतलताईने आम्हाला दिले. दाव ना थोडस, एक किलो असतील, कारण खूपच जड आहेत. आता त्यानंतर तुम्हाला मी दाखवते भाजी काय आणली ते. हे आणल्या मिरच्या, त्यानंतर आणली ही मेथीची भाजी.
नाही
हम्म, तिला तोवर वाटली घाण. ही आहे कांद्याची भाजी.
कारण त्याच्यात कांदा कंदा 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 कंदा.
त्यानंतर हे आहेत दोडके. दोडके सुपात ठेवायचे नसतात, थांब एक मिनिट. अशी एक म्हण आहे, कडू होतो. हा आणला एकच मुळा पराठ्यांसाठी. आणले नीरजसाठी पेरू. नीरजला पेरू आवडतो ना. इथं गवारी बारीक आहे एकदम. त्याच्यानंतर अजून एक दोडका. त्यानंतर आणली पालक आणि शेपू मिक्स.
त्यानंतर ह्या शेंगा तीस रुपयाच्या पावशेर शेंगा आहेत या क्लीच्या. मी त्या आमटी यांना आवडते खूपच म्हणून मग आणल्या. त्यानंतर ही धनिया, ही धनिया ही धनिया म्हटलं मी तुम्हाला, ही एका ठिकाणी आम्ही घेतली दहा रुपयाची पेंडी. पुढे गेल्यानंतर परत आणि छान दिसली ही, म्हणून ही पण दहा रुपयाची पेंडी घेतली. किती बांधतात बघा दहा रुपयाला पेंडी, केवढीशीच आहे. त्यानंतर इथे मी आणली ग्लिकी गिलकी सॉरी, त्याचाच प्रकार आहे त्यामुळे. आणि ही भाजी सुद्धा ना शेंगदाण्याचा कूट करूनच करायची असते, दोडका आहे. आता दाखवते भेंडी. त्याच्यामध्ये भेंडी थोडी आहे. गप ना राधा, पप्पांचं शूज घालून खेळत आहे. त्या शूजला ना खाली नाल आहेत, ते नाल असतात ना घोड्याच्या पायावर मारतात तसे नाल आहेत ते. पडशील पडशील. आता याच्यात कांदे आहेत, बटाटे आहे, अद्रक आहे आणि भेंडी आहे.
ते काढू नकोस, चल बाहेर, चल बाहेर, बाहेर चल ना, नंतर काढ.
का कांदा काढायला नको? आता फ्रेंड याच्यामध्ये कांदा, बटाटा आणि भेंडी अजून शिल्लक आहे, पण डॉली ना त्या कांद्याला हातच लावू देईना, ती म्हणते की काढायचं नाही. मग आता याला नंतर काढते. आणि आता बघितलीस तुम्ही भाजी काय आणली. तर फ्रेंड्स आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.
Bye bye.